नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, शेतकऱ्यांसाठी आता एक नवीन युनिक ID देण्यात येणार आहे. म्हणजेच एक आधार, जसं आपण शेतकरी वापरतो किंवा सर्वजण आधार कार्ड वापरतात, तसंच एक युनिक नंबर देण्यात येणार आहे. म्हणजे ते आधार स्वरूपातच असणार आहेत. त्याच संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. तर मंडळी, शेतकऱ्यांना आधारसारखंच एक युनिक ID number देण्यात येणार असल्याची माहिती मंगळवारपासून जोरदार चर्चेत सुरू आहे. युनिक ID देऊन सरकार शेतकऱ्यांना माहिती एकत्र करणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली 2 सप्टेंबर 2024 रोजी मंत्रिमंडळाची बैठक झाली. ह्या बैठकीत केंद्र सरकारने डिजिटल कृषी मिशनसाठी 2717 कोटी रुपयाच्या निधीला मान्यता दिली. ह्या मिशनचा उद्देश काय, तर शेतीचे डिजिटलीकरण करायचं आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2024 अर्थसंकल्पातही ह्या योजनेची घोषणा केली होती. यंदाच्या अर्थसंकल्पात मात्र शेती क्षेत्रात डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर आणू आणि त्यासाठी निधीची तरतूद करण्यात येईल असं अर्थमंत्र्यांनी स्पष्ट केलं होतं. त्यासाठी पुढील 3 वर्षाचा कालावधी निश्चित करण्यात आला आहे. तर मंडळी, यामध्ये कसा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे, किती शेतकरी डिजिटलीकरण करण्यात येणार आहेत आणि शेतकऱ्यांना कशा स्वरूपात याचा वापर करण्यात येणार आहे, या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर बघायला मिळतील. तर चला माहितीला सुरुवात करूया. तर मंडळी, डिजिटल पब्लिक ट्रान्सफॉर्मचा फायदा काय? शेतकऱ्यांच्या जमिनीची नोंद, गावाचे नकाशे यांच्या नोंद डिजिटल केल्या जाणार आहेत, जेणेकरून शेतकऱ्यांना सेवा आणि सुविधा यातून मिळू शकतील. त्यासोबतच शेतकऱ्यांसाठी एक डिजिटल प्लॅटफॉर्म सुरू करण्यात येणार आहे. यातून पीक संरक्षण, जमिनीचं आरोग्य, हवामान अंदाज, भूजल पातळी यासारखी महत्त्वाची माहिती एकत्र करून त्यावर आधारित स्पोर्ट सिस्टम उभारण्यात येणार आहेत. म्हणजेच पाऊस किती पडणार, कीड रोगांचा प्रादुर्भाव किती होतो यासारखी माहिती शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. त्यासोबत सरकारही त्याचा वापर करणार आहे. दुसरं म्हणजे देशातील 400 जिल्ह्यांसाठी डिजिटल पीक संरक्षण योजना तयार करण्यात आली आहे. त्यामुळे पिकांची अचूक आकडेवारी मिळण्यासाठी मदत होईल. सध्या किती क्षेत्र कोणत्या पिकाच्या लागवडीखाली आहे त्याची अचूक माहिती मिळत नाही. देशातील 6 कोटी शेतकऱ्यांचा डाटा आणि त्याच्या जमिनीचा डाटा ह्या डिजिटल मशीनच्या मदतीने अपडेट करण्यात येणार आहे. तिसरं म्हणजे शेतकऱ्यांची संख्या, पिकाखाली क्षेत्र आणि उत्पादन या संबंधाची माहिती या डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चरच्या मदतीने एकत्र करण्यात येणार आहे. म्हणजेच माहिती केवळ गोळा न करता त्याचा वापर पीक विमा, कर्ज वाटप, सरकारी योजनेसाठी करण्यात येणार आहे. हे झालं डिजिटल ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चरबद्दलची माहिती. आता म्हणणं डिजिटल ओळखपत्र किती शेतकऱ्यांना मिळणार आहेत, म्हणजे किती शेतकरी याच्यासाठी ओळखपत्र मिळणार आहे. तर डिजिटल ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चरच्या अंतर्गत देशातील 11 कोटी शेतकऱ्यांच्या आधारसारखंच ओळखपत्र तयार करण्यात येणार आहे. त्यासाठी 2024-25 साठी 6 कोटी तर 25-26मध्ये 3 कोटी आणि 26-27मध्ये 2 कोटी म्हणजेच एकूण 11 कोटी शेतकऱ्यांचा डिजिटल ओळखपत्र तयार करण्याचा उद्देश निश्चित केला आहे. आता केंद्र सरकारकडून देशातील 6 राज्यात डिजिटल ओळखपत्र आणि डिजिटल संरक्षणाचा प्रयोग करण्यात येणार आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातही प्रयोग करण्यात आला आहे. आता केंद्र सरकार लवकरच या डिजिटल ओळखपत्रासाठीचं मार्गदर्शन सूचना तसंच प्रसिद्धी करणार आहे आणि जास्तीत जास्त ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापासूनच शेतकऱ्यांना डिजिटल ओळखपत्र तयार करण्याचं काम सुरू करण्यात येणार आहे. केंद्रीय कृषी सचिव देवांश चतुर्वेदी यांनी मंगळवारी या बातमीला दुजोरा दिला. ते PTIशी बोलताना म्हणाले की केंद्राकडून शेतकऱ्यांना आधार कार्डसारखे स्वतंत्र ओळखपत्र वाटप करण्यात येणार आहे. ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात त्यावर काम सुरू होणार असून पुढच्या वर्षी मार्चमध्ये 5 कोटी शेतकऱ्यांची नोंदणी करण्याचे सरकारचे लक्ष आहे. आता मंडळी, डिजिटल ओळखपत्राचा शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे? सध्या शेतकऱ्यांना कोणत्याही कृषी योजनेसाठी अर्ज करण्यापूर्वी प्रत्येक वेळी पडताळणी करावी लागते. त्यात खर्च तर होतोच, पण शेतकऱ्यांना हेलपाटे मारावे लागतात. आधी माहिती वेळेत भरली जात नाही, तर कधी कागदपत्रे वेळेवर मिळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना मनस्तापही सहन करावं लागतं. दुसरं म्हणजे सध्या केंद्र सरकारकडे जो डाटा आहे तो राज्य सरकारने दिलेला आहे. त्यामध्ये फक्त शेतजमीन आणि पीक तपशील याचीच माहिती आहे. शेतकऱ्यांची वैयक्तिक माहिती यामध्ये नाही. त्यामुळे नवीन नोंदणी करून शेतकऱ्यांची संपूर्ण माहिती एका क्लिकवर आणायचं केंद्र सरकारचं उद्दिष्ट आहे. आता शेतकरी स्वतःची डिजिटल ओळख निर्माण करू शकतील, तसेच कागदपत्राची गरज राहणार नाही. प्रत्येक वेळी सरकारची योजना व अन्य सुविधाचा उपलब्ध घेण्यासाठी कागदपत्राची जुळवाजुळवी करावी लागणार नाही. तसेच पीक विमा, हमीभाव, खरेदी, पीक कर्ज यासोबतच खत, कीटनाशक, कृषी उत्पादन खरेदी विक्री या सुविधा डिजिटल नंबरसोबत जोडल्या जाणार आहेत, जेणेकरून एका क्लिकवर जमिनीची नोंद, गावाची नोंद, खतांचा वापर, पीक विमा, कर्जाचा डेटा एकाच जागी मिळू शकेल असा दावाही केला जात आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आता शेतकऱ्यांना हे डिजिटल कार्ड दिलं जाणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि ही माहिती कशी वाटली ही पण आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.